सुरू करायचे. सहा चेंडू एकोणीस. नवापाडा फोर्टी प्लस कॅप्टन इथे उपस्थित राहायचे. सहा चेंडू मध्ये एकोणीस करायचे आहेत. महेंद्र म्हात्रे येत आहेत गोलंदाजी करण्यासाठी.
प्लेयर भारी आहे.
अनवर सर आपल्यापासून रजा घेत आहेत, एक लेजंड क्रिकेटर. सहा चेंडू एकोणीस. महेंद्र म्हात्रे शेवटच्या षटकामध्ये. अजय जे सलामीला आलेत ते अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहेत. लॉंग ऑफला विक्रम भोईर आहेत, मॅन फ्रॉम चिकनगार. सहा एकोणीस. पहिलाच बॉल उंच गेलाय. आता धावा किती मिळतात हे पाहणं गरजेचं आहे. पंचांचा इशारा आलाय, षटकार. आता चेंडू शिल्लक आहेत पाच, धावा करायचे तेरा.
मस्त
सांगतायत अशक्य असं काही नाहीये क्रिकेटमध्ये. मैदान थांबलो तर धावा बनतील. आता पाच बॉल मध्ये तेरा करायचे आहेत. चेसिंग कंपल्सरी आहे.
अजयच आहे.
पाच चेंडू तेरा. हाही चेंडू उंच गेलाय. क्षेत्ररक्षक तिथे आहेत डीप मध्ये, झेलची शक्यता आहे. दोन धावा इथे पूर्ण झाल्यात. एक्झॅक्ट काय घडलं मैदानात? झाडा लागला असेल तर फलंदाज बाद नाहीये. चार चेंडू अकरा धावा या मॅच मध्ये आता करायचे आहेत. मॅच संपली नाहीये, मॅच ऑन. कारण अजय सलामीला आलेला फलंदाज अजूनही मैदानाच्या आतमध्ये. चार चेंडू मध्ये अकरा करायचे आहेत. आता टेन्शनचं वातावरण आहे आरसीसी डोंबिवलीमध्ये. तर एकोणीसचं संरक्षण करायचं होतं. पहिल्या दोन बॉलवरती आठ आलेत, तर चार मध्ये अकरा करायचे आहेत. इथेही फटका सुंदर आहे. धावा किती मिळतील? दोन धावा.
दोन धावा मिळाल्या आहेत. तीन चेंडू आणि आता नऊ धावांची गरज. Match on. तीन चेंडू नऊ धावांची गरज. आता दबाव आहे गोलंदाज महेंद्र म्हात्रेवरती. तीन मध्ये दहा दिले आहेत, तीन मध्ये नऊच संरक्षण करायचे. फिल्डिंग लगेच लावा आरसीसी डोंबिवली. आता राजा जाधव यांचे दोन्ही हात डोक्यावरती गेलेत. तीन चेंडू मध्ये दहा आले, तीन चेंडू मध्ये नऊ करायचे आहेत अजयला. जे प्रेक्षक बसले होते ते उभे राहिलेत आणि ते उभे होते ते खाली बसलेत. तीन चेंडू नऊ धावा. आता दबाव आहे गोलंदाजावरती. महेंद्र म्हात्रे सुद्धा एक चांगला गोलंदाज आहे, कधी तो कमबॅक करू शकतो. तरी बॅट्समन वरती दबाव येईल. तीन बॉल नऊ रन्स. अजय सलामीला आलेत. सुरुवातीला अजय थोडासा शांत होता, मात्र आता त्यांनी आपली ताकद सिद्ध केली आहे. तीन चेंडू नऊ धावांची गरज. महेंद्र सोनाला पण थोडस थांबायचे डीप मध्ये, जेणेकरून योग्य डिसिजन आपल्याला देता येईल, वेळ वाया जाणार नाहीये. तीन चेंडू नऊ धावांची गरज. फटका चांगला आहे, धावा किती मिळतील? षटकार. दोन चेंडू आणि आता तीन धावांची गरज. सोळा धावा आतापर्यंत आले चार चेंडू मध्ये. सहा मध्ये अजित मात्र एकोणीस करायच्या होत्या, चार मध्ये सोळा आल्या आहेत, दोन मध्ये तीन करायच्या आहेत. एक बॉल डॉट आला तरी मजा येईल या मॅच मध्ये. दोन चेंडू तीन धावांची गरज. कंपल्सरी चेसिंग. श्री इलेव्हन विरुद्ध आरसीसी डोंबिवली. एकोणपन्नास धावा आरसीसी डोंबिवलीने केल्या होत्या, त्या अपुऱ्या ठरतील का या मॅच मध्ये? पन्नासचं टार्गेट होतं. अजयने आतापर्यंत
बरोबर.
अजय आतापर्यंत चोवीस वरती बॅटिंग करतो. अजयची बॅटिंग आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजे अजयसाठी. दोन चेंडू आणि तीन धावांची गरज. सहा मध्ये एकोणीस करायच्या होत्या. इथेही चेंडू उंच गेलाय, बराच वेळ हवेत आहे. दोन धावा आता पूर्ण झाल्या आहेत. बघा ते तिसरी धाव इथे पूर्ण होते का?
आणि फलंदाज रनआउट. एक बॉल आणि एका धावेची गरज. का नियम आहे ट्विस्ट, कंपल्सरी चेसिंग. फलंदाज पायचीत बाद नाहीये. एक बॉल आणि एक धावेची गरज आहे.
आयला बॉल तिकडे गेला.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, लक्षात घ्या. उमेश जाधव फलंदाज रनआउट आहेत. एक बॉल एक कंपल्सरी चेसिंग. अठरा धावा महेंद्र म्हात्रे यांनी आतापर्यंत दिलेत पाच बॉल मध्ये. आता एका बॉल मध्ये एका रनची गरज आहे.